बदलापूर घटनेवरून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर जहरी टीका केली बदलापूरची घटना ही शिंदेना मान्य आहे का असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय मुलींना आधी सुरक्षा द्या नंतर लाडकी बहिणी योजना आणा असा टोला ठाकरेंनी शिंदेंना केलाय चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंद होणार असल्याची माहिती ठाकरेंनी दिली हे पर्वापासून जे काही घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा चोवीस ऑगस्टचा बंद आपण करतो था बंद पर हा बंद परत एकदा सांगतो कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे तर स्वतःहून म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे ज्याप्रमाणे त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता तर मी स्पष्टच बोलतो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती हे दुष्कृत्य आहे ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या घटनाबाई मुख्यमंत्र्यांना वाटणं वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत विकृत मानसिकतेचे आहेत जाना, जाना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतं ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळेजणं ह्या नराधमांचे पाठीराखे आहेत